अयोध्येच्या श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या भव्य वास्तूच्या गर्भगृहात अक्षतांचे पूजन केलेला अक्षतांच्या कलशाचे अंबरनाथ शहरात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जोरदार स्वागत करण्यात आले. जय श्रीरामचा जयघोष करीत शनिवारी अंबरनाथ शहरात भव्य अक्षता मंगल कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला भजन करत हातात ध्वज पताका घेऊन सहभागी झाल्या होत्या. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा काही दिवसात होणार आहे. या पार्श्वभूमीवर मंगल अक्षता कलश पूजन व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा अंबरनाथच्या रुपाली लठ्ठे तसेच राजेंद्र कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली महालक्ष्मी मंदिरपासून सुरुवात होऊन Bharat gas godown road, Radhe Govindnagar, Motiram पार्कपासून साईबाबा मंदिर, वसंत विहार येथे महाआरती करून यात्रा संपन्न झाली. यावेळी महालक्ष्मी मंदिर परिसरात तसेच भारत गॅस गोडाऊन रोड येथे भव्य अशी रांगोळी काढण्यात आली होती. दुसरीकडे गावदेवी मंदिर वडवली येथून सुद्धा भव्य अक्षता मंगल कलशाची शोभायात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा शिवाजीनगर पोलीस स्टेशनपासून शिवसेना शाखा, श्रीराम विद्या मंदिर, ताडवाडी हनुमान मंदिर, दत्त मंदिर वडवली येथे संपन्न झाली. येथे भव्य अक्षता मंगल कलशाची शोभायात्रा काढून दत्त मंदिर येथे पूजन करून संपन्न झाली. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.